Vlog मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आली परत मामाच्या गावाला.
हम्म. आज काय रिया?
हाय कुंकू.
आज हळदी कुंकू. तेजल मामीचं फर्स्ट संक्रांत होती ना तिची, मग हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे आज.
हा हा
रिया कशी काढते ग मी?
मस्त.
छान वाटते. हे बघ, मुंग्या यायला लागल्या पण इकडे गहू टाकले तर.
<laughs>
अरे आता काय करायचं?
गहू आहेत का ते?
हो.
आज मस्त येतील सगळे. आज आहे हळदी कुंकू है ना रिया?
हा, आम्ही सकाळी बोलवून आलो.
सकाळी बोलून आले. कोणा कोणाला बोलवलं तू?
तीन जण
तू गेली होती आंटी सोबत?
गेली होती.
हा,
रिया कुठे आली तू?
पण तुला चालते का तू? हा चालते.
मग जाऊन आली. काय सांगितलं माझ्या मा- तू काय बोलली माझ्या मामीचा आज हळदी कुंकू आहे असं?
हम्म, तिथून मी नाही बोलली. नाही, मी काहीच गप्पा मारल्या नाही ना ग.
का ग?
हं.
तू सांगायचं ना माझ्या मामीचा आज हळदी कुंकू आहे या सगळ्यांनी, असं बोलवलं नाही?
बोलवणं नाही केलं का त्या बायकांना? का ग?
बोलवलं नाही तू आज?
नाही, फक्त भेटायला गेलो.
भेटायला
फक्त भेटायला गेलो होतो.
बापरे, मग ते कसं येणार?
रेड कलर.
आणि आम्हाला घरी सोडलं आणि
तर आजच सकाळी आम्ही वडोदऱ्याहून धुळ्याला आलो, मी आणि रिया. आम्ही मस्तपैकी ट्रॅव्हल्सने आलो. रियाला ट्रॅव्हल्स पण बघायची होती की ट्रॅव्हल्सचा पण प्रवास कसा असतो, तर तिला मजा आली खूप, तिने पण एन्जॉय केला. आणि आज आहे तेजलचं हळदी कुंकू, तर आम्हाला ते पण आज मिळते. तर रियाला परत आज मजा येईल, काहीतरी कार्यक्रम आहे, तर त्याच निमित्ताने मी आज रांगोळी काढते मस्त. तर आता संध्याकाळी भेटणार परत सगळ्यांना. <laughs>
जे ज्यांना भेटली,
छान आम्ही एन्जॉय केलं संक्रांत तिकडे, छान सेलिब्रेट केली मस्तपैकी. है ना रिया? पतंग उडवली,
ज्या ज्यांना भेट भेटली मी ते त्यांना
मजा आली तुला वडोदराला?
हा
तिची डिलिव्हरी डेट पण जवळ येते आणि त्याचमुळे आम्ही धुळ्याला आलोय. आता बाळ बघायचं आणि आम्हाला जायचंय परत कॅलगरीला. है ना रिया?
हा
बाळ बाळ बघायचंय ना तुला?
हा.
एक्सायटेड आहे मी, आत्तू होणार आहे, तर मला खूप आनंद होतोय. है ना रिया? चांगली वाटते का आंटी?
छान आहे.
मस्त चांगली वाटते. रिया म्हणते सगळ्यांना सांगून आली हळदी कुंकूला या,
हा. हो. हा, माझ्यासोबत आली होती, सगळ्यांकडे आली ती माझ्यासोबत.
सगळ्यांकडे आली.
हा.
तर अशी झाली आहे रांगोळी.
चल प्रिया.
रियाची मामी पण जॉईन झाली रांगोळी काढायला.
रियाला.
रियाला पण करू.
कसं मला
हम्म?
हम्म. मला
हम्म.
हम्म.
तिकडे
वाईट आहे.
हम्म.
लेफ्ट.
पाणी प्यायला प्रवासात
स्कूलमध्ये जायला
असं का बाई?
काय?
या दीदी सोबत फक्त एक फोटो.
रिया,
आत- आता आमचं हळदी कुंकू झालं. आता आम्ही झालो रेस्टॉरंट मध्ये.
हा, कोणाच्या रेस्टॉरंटमध्ये जातोय रिया आपण?
आपण जातोय माझ्या मामाच्या रेस्टॉरंट मध्ये.
हा, सगळ्यांना आपण दाखवू हा मामाचं रेस्टॉरंट कसं आहे.
हो, मी पण मी पण बघितलेलं नाही आणि तुम्ही पण बघितलेलं नाही आणि माझ्या मामींनी पण नाही बघितलं.
हा, मामींना पण आपण पहिल्यांदा घेऊन चाललोय ना.
हा,
हा. <laughs> फक्त प्रीती मामीने बघितलंय, तेजल मामीने नाही बघितलंय अजून.
आणि आपल्याला जायचं कसं?
मग आता आपण तेजल मामीला घेऊन जाऊया.
हम्म.
आणि तू पण नाही बघितलंय.
हा, आम्ही दोघींना तर बिलकुल नाही बघितले.
मी बघितलंय, मी बघितलंय.
आणि तू
मी लहानपणापासून इकडेच होती ना धुळ्याला.
हा, आली ते.
रिया, कोण कोण रेडी झालं आता जायला रेस्टॉरंटमध्ये?
हा, आ- आता आता झाली माझी तेजल मामी, मी, काकू आणि आणि आंटी आणि माझा तिकडे बसला मामा.
काकू पण रेडी झाली, मामा मामा पण रेडी झाला.
चौघा झाला रे.
कोणता मामा आहे?
तर एक एक रेडी होत आहे. अजून कोण बाकी आहे आता?
अजून बाकी आहे अ, प- प- प्रीती मामी आणि आई.
आई बाकी आहे आता. आता एक एक रेडी होऊन येत आहेत, आपण जाऊया मस्त जेवायला.
हम्म. हम्म.
तू तर छान रेडी झाली ग.
हो हो.
रिया, इकडे बघ, छान दिसते ग.
हा. हम्म.
ड्रेस कोणता घातला तू? आ
आ- हा, अर्णवने दिला.
कोण कोण अर्णव?
अर्णव तो माझा भाऊ.
तुझा भाऊ? असं मला कळलंच नाही पहिले.
माझा भाऊ
कुठे आहे तो अर्णव आता?
अर्णव आता अर्णव दुबईला आहे.
दुबईला. त्याला नाही बोलवलं ना तू जेवायला?
हा?
तू नाही बोलवलं ना रेस्टॉरंटला त्याला जेवायला?
हा, पण तो, तो आता कस काय येईल? आपण तर चाललो.
सकाळचं सांगायचं ना मग त्याला.
तो आला असता बिचारा दुबईवरून. तू तर सांगितलं नाही त्याला की आम्ही जाणार आहे.
रात्री पोचला, रात्री पोचला असत.
सगळे झाले रेडी रेस्टॉरंटमध्ये जायला. शुभम मामा आला घ्यायला. आता आम्ही जातोय. हो ना रिया? चिराग मामा रेडी आहे?
चल चिराग.
चला मग जाऊया.
चला निघू मग. हो.
चलो let's go. ती लास्ट आता बेबी येणार आहे, त्याच्या आधी एकदम आपल्या हा बाहेर खाऊन येऊया.
हाय. बाहेर खाऊन ये
एकदम लास्ट लास्ट वीक असा चालू आहे.
आपल्या हॉटेलला. हम्म.
आता कधी बेबी येईल काही सांगता येत नाही, त्यामुळे बाहेरचं खाऊन घे तुला जे खायचंय ते. बाहेरचं म्हणजे घरच्या रेस्टॉरंटमध्ये जातोय म्हणून काही नाही.
काय रिया? हा, एकदा बाहेर जाऊन यायचं.
तर हे आहे आमचं रेस्टॉरंट, हॉटेल शांतीसागर. सगळे पोहोचलो आम्ही आता. काय म्हणतो पियुष मामा? इकडे बघा, सगळे विचार करताय काय मागवायचं काय मागवायचं, आणि थंडी पण वाजते सगळ्यांना.
एक पनीर टिक्का सांगून दे. आणि काश्मीरचे
है ना रिया? रियाला काय खायचंय?
चिकन.
चिकन.
रिया काय खाते?
पापड.
रिया मागून कॅट आली,
कॅट आली बघ.
तिकडे गेली ती पळाली.
आमच्याकडे मांजर म्हणता बरं बाई.
क्या?
आम्ही आम्ही मांजर म्हणतो.
उंदीर मांजर पकडेंगो.
काय रिया?
उंदीर मांजर पकडेंगो, मांजर उंदीर पकडेंगो. दिवसभर हेच करायचं. वा, छान आहे.
मस्त आहे. खा ना, तोंडाला तर लाव.
खाना खाना.
ऍक्टिंग करते फक्त.
रिया कसं वाटलं?
मस्त. आणि जेवण पण मस्त होतं. लाईट शॉक.
कसं वाटलं जेवण? पण मस्त होतं,
लाईट पण मस्त होतं, शॉक पण मस्त, शॉक.
लाईट पण मस्त होता. तर आमचं मस्त जेवण झालंय. आता आम्ही जातोय. कुठे जातोय आता?
आता आपण आईस्क्रीम खायला.
आईस्क्रीम खायला. आता आम्ही आईस्क्रीम खायला चाललोय सगळे.
मा- मामाचं रेस्टॉरंट मस्त वाटलं मला, मस्त.
मस्त वाटलं, सगळं खाल्लं छान असं.
हम्म.
पियुष मामा पण आला. तर आमचं हे रेस्टॉरंट नॉनव्हेजसाठी जास्त फेमस आहे. नॉनव्हेजसाठी जास्त येतात ना आपल्याला जास्त.
हो, नॉनव्हेज साठी Mutton chicken.
हां, याच्यासाठीच जास्त फेमस आहे. तर आम्ही पण नेहमी येत असतो बऱ्याच वेळा. आता तर मी खूप दिवसांनी आली आणि लग्नाच्या वेळेला आली होती, बट येणं नाही झालं. मग त्यामुळे आता म्हटलं चला, आणि रियाला पण बघायचं होतं, त्यामुळेच आम्ही आलो. खूप दिवसांनी खाल्लं सगळं, सगळं ट्राय केलं, मस्त वाटलं.
मस्त वाटलं.
<laughs> तुला कुठला हवाय?
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी. मामाला सांग, मामा
आईस्क्रीम डाल के आता ना.
त्याला सांग, मामा मला स्ट्रॉबेरी वाला,
स्ट्रॉबेरी वाला.
एक स्ट्रॉबेरी दे रहे इसको एक.
स्ट्रॉबेरी वाला घे. छोटा
वहिनी सांगा.
कोणतं आहे? पिंक रिया बघ. हा?
हा,
तुझ्या ड्रेसला तर मॅच झालं.
का वहिनी?
<laughs> प्रीती अजून चॉईसच करते. प्रीती दे एखादं बेबीला कोणतं पण.
ब्राउनी विदाउट इसके साथ, विदाउट आइसक्रीम के साथ कितने का है?
हर्ष आला.
ब्राउनी घेता.
विदाउट आइसक्रीम का
तू काय नाही का बरं?
विद आइसक्रीम एक सौ तीस. तो फिर उसको हमको आइसक्रीम चाहिए तो
काय द्यायचं घेऊ?
घे ना ग, घे तेजल
हा माझा आहे, जाऊ दे, नाही
हाँ, तो पार्सल कैसे देंगे?
एखादं तर. रिया मामी नाही म्हणते, सांग ना तू.
स्ट्रॉबेरी वाला घे, कोणता तरी तरी घे मामी.
मामी कोणतं तरी तरी घे ना. मामी म्हणते माझं जेवण जास्त झालंय, मला नकोय म्हणते.
पाँच सौ नहीं रे.
खायचं मामी.
रिया हे बघ माझं बघ, छान आहे.
हिने काय स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी आवडते.
स्ट्रॉबेरी घेतलं. स्ट्रॉबेरी खायला पण आवडते आणि स्ट्रॉबेरी आईस्क्रीम पण आवडते. रिया काय आवडलं तुला जास्त?
मला आवडलं
काय आवडलं रियाला?
चिकन चिकन तंदुरी.
चिकन तंदुरी. <laughs> छान वाटलं का तुला?
मस्त होतं.
हे रोज कुठे जातात कुठे जातात रोज विचारायची ना तू, हे तयारी करून कुठे जातात? कळालं आता तुला कुठे जातात?
ह्या हॉटेलमध्ये
हा, तुला काय म्हणायचं ते? आम्ही हॉटेलला चाललो, येते का आमच्या सोबत, असं म्हणायचे ना?
हम्म. धुळ्याला असणार तर आमच्या मामाच्या हॉटेलला नक्की या. माझे भैया बाबा नेहमी हॉटेलला असतात. पुढच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.
Bye bye.
Bye bye. Okay guys, चहा पिलो.
<laughs>